2-3 दिवसापासून वृत्तामध्ये काही वृत्तपत्रामध्ये आणि काही सोशल मीडियावर समग्र पसरणारे असे वृत्त आले आहे.
तिकडून काढावं लागतं.
त्याचा खुलासा करण्यासाठी मी सांगू इच्छितो की ते फक्त हव्यामधली गोष्टी आहे. आम्हाला जमीन विकायची नाही तर खरेदी करायची आहे आणि हे प्रोसेस आजपासून नाही तर हे एका महिन्यापासून चाललेलं आहे. हे त्याचे डॉक्युमेंट आहे. हे सर्व ज्याला ज्याला आम्हाला जमीन खरेदी करायची आहे त्यांना नोटीस पाठवलेले आहे. नगरपालिकेकडून त्यांचं जे जे आरक्षित जमीन आहे त्यांचे आम्ही खुलासा करून घेतलेला आहे की आम्हाला जमीन खरेदी करायची आहे, त्यासाठी त्यांना नोटीस पण पाठवलेलं आहे. हे नोटीसचं आहे, सर्वांना हे नोटीस पाठवलेलं आहे. आम्हाला जमीन विकायची नाही तर खरेदी करायची आहे. जे पण सोशल मीडियावर आणि काही वृत्तपत्रांनी काही तथ्य नसून त्या हवेतल्या गोष्टीवर जी बातमी दिली ती बातमी अतिशय चुकीची आहे आणि लोकांमध्ये आणि शेतकऱ्यामध्ये समभ्रम निर्माण करणारी आहे. मी त्यांचं खंत करतो त्या गोष्टीचं आणि पत्रकार बांधवांना आणखीन एक विनंती करतो की जसं त्यांची बाजू तुम्ही मांडून घेतली तसं आम्हालासुद्धा आमची बाजू मांडायचं, त्यांनी फोन लावायचं होतं की अशाला अशा आम्ही बातमी छापायलो, ह्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे. आमची प्रतिक्रिया न घेता एकाच बाजूने फक्त आणि फक्त एका ह्याच्यावर प्रश्नार्थक चिन्ह देऊन बातमी लावली, त्याचं निंदनीय बाब आहे आणि त्याचा आम्ही खंत व्यक्त करतो. ह्याच्यानंतर ते असं व्हावं नाही, आमचीसुद्धा बाजू मांडून घ्यावी अशी मी पत्रकार बांधवांना विनंती करतो. आणि आम्हाला जमिनी विकायची काही आवश्यकता नाही, कारण आम्हाला जमीन खरेदी करायची आहे. जमीन खरेदी नाही केलं त्याच्यावर डेव्हलप करायचं आहे, आम्हाला मडग्या बांधायच्या आहे, आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीचं उत्पन्न कसं वाढवता येईल त्याच्यावर चर्चा करायची आहे. आणि असा कोणताच ठराव, सर्वप्रथम ठराव लागतो की कोणताही अगर सभागृहामध्ये कोणताही धोरणात्मक निर्णय घ्यायचा असेल किंवा आर्थिक निर्णय घ्यायचा असेल तर बॉडीचा ठराव. आजच्या घडीला असा कोणताच जमीन विकण्याचा ठराव पास झालेला नाही किंवा ते ठराव मांडण्यात पण आलेला नाही. आमच्यासोबत आमचे समजा वरिष्ठ सोपान केंद्रे दादा आहे, त्यांना माहीत आहे. काँग्रेसचे सत्तार खिच्ची आहे, ते पण सभागृहामध्ये आहे, त्यांनासुद्धा माहीत आहे. असा कोणताच ठराव झालेला नाही. त्यांची पण तुम्ही प्रतिक्रिया घेऊ शकता की असा ठराव झालेला किंवा नाही झालेला. एवढंच मी बोलतो आणि अशी विनंती करतो की असं समभ्रम करणारे वृत्त पत्रकारांना विनंती करतो की त्यांनीसुद्धा छापू नये आणि छापले असते समजा आमची पण बाजू ऐकून घ्यावं आणि दोन्ही बाजू छापून त्याच्यामधलं तथ्य काय आहे ते त्यांनी छापावं, ही एवढी नम्र विनंती आणि विनंती करतो हात जोडून. धन्यवाद. हा
चहा आला, चहा आला.
चहा.